या वस्तीवर जेमतेम 15 ते 20 घर राहतात आणि या वस्तीवरचा एखादा व्यक्ती आजारी पडला, महिला एखादी डिलिव्हरीची केस असेल तर जाण्यासाठी अशा गुडघ्याभर पाण्यातून जावं लागतं.
बघू शकता मित्रांनो तुम्ही पाण्याची, म्हणजे हा आता उन्हाळ्याकडे आपण वाटचाल करतोय, उन्हाळा येतोय आणि पाणी बघू शकताय किती पाणी आहे याच्यामध्ये. तर हा प्रामुख्याने हा जो रस्ता आहे, आता जुन्नर विधानसभेमध्ये 5 उमेदवार आहेत, कोणाची चिखलफेक चालू आहे, कोणी आरोप करतायत, एक जण प्रत्युत्तर देत आहेत, परंतु विकासाच्या मुद्द्यावर जुन्नर तालुक्याचं व्हिजन असणारं नेतृत्व म्हणत आहेत, पण जुन्नर तालुक्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलणार आणि कधी बोलणार मित्रांनो? हा जर 5 उमेदवार उभे आहेत तर यांची नुसती चिखलफेक चालू आहे, पण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक कधी लढली जाणार आहे हा जुन्नर तालुक्यामध्ये, हा मोठा प्रश्न आहे.
आदिवासी भागातील हे प्रश्न कधी सुटणार आणि हा रस्त्याचा प्रश्न कोण सोडवणार, हाच आता या निवडणुकीत पाहण्यासारखा प्रश्न.
महत्वाचा प्रश्न तर हाच आहे की रस्ता, आणि सगळेच उमेदवार सांगत आहेत की आम्ही सुविधा दिलेल्या आहेत, तर 75 वर्षानंतर देखील आम्हाला ही जर अवस्था पाहायला मिळत असेल आदिवासी भागांमध्ये. या ठिकाणी जनावरांना देखील चालता येत नाही अशी या रस्त्यांची परिस्थिती. आजही 75 वर्ष झाली तरी अशी परिस्थिती ग्रामीण भागांमध्ये आढळते. खरं तर आम्ही जनतेचा कौल विचारायला आलेलो आहेत, परंतु या रस्त्याची अवस्था बघूनच आम्हाला जनतेचा कौल दिसतो आहे. रस्त्यांची अवस्था दुरावस्था म्हणता येणार नाही, रस्ताच नाहीये.
रोड म्हणजे आम्हाला गाडी चालवता येत नाही. आता तरी उन्हाळा आहे, पावसाळ्यात काय
बघू शकता मित्रांनो, उन्हाळ्यातली परिस्थिती आहे, पावसाळ्यातली नाहीये. हाच आम्हाला प्रश्न पडलाय. थांबा, हे दगड दाखवूया, थांबा. आम्ही नेमका रस्त्याने चाललोय की नदीमधून प्रवास करतोय हेच कळत नाहीये. आम्हालाच इथपर्यंत यायला एवढा खडतर प्रवास करावा लागलाय, तर या ठिकाणी असलेल्या जे लोक आहेत,
नाही काय झालं माहिती का, या आडोशीच्या लोकांना ना लोकप्रतिनिधीच नाही असं वाटते, कारण की रोड असे ना खरंच येऊ शकत नाही भाऊ. इथं फोर व्हीलरचा तर खूप लांबचा प्रश्न आहे, आपल्या टू व्हीलर चालत नाहीयेत. आपल्या गावापर्यंत पण गाव किती लांब आहे गाव
नाही सांगू शकत आपण.
अवघड परिस्थिती.
नाही, या खडतर प्रवासामध्ये अजूनही आमचा प्रवास चालू आहे, अजून काय पोहोचलेलो नाही. बघूया काय म्हणत आहेत मतदार. 5 उमेदवार आहेत, आता कोण लक्ष देत हे देखील पाहूया. कुठं आपण विकासाच्या गप्पा मारायच्या, कुठं उमेदवारांनी फक्त आश्वासनं द्यायची. ही खरं तर रस्त्यांची अवस्था प्रत्यक्ष येऊन बघणं उमेदवारांनी गरज आहे. भारतीय लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुका आल्या की फक्त आपण विकासाच्या गप्पा मारायच्या, विकासाच्या नावाने मात्र रस्त्यांचे खड्डे आणि रस्ते हे प्रश्न पुन्हा एकदा पुढच्या पंचवार्षिकला आणि पुढच्या निवडणुकांना दाखवायचे आणि पुन्हा एकदा त्याच मुद्द्यांवरती निवडणुका लढवायच्या आणि पुन्हा एकदा त्या खुर्चीवर जाऊन बसायचं. ही असली परिस्थिती मात्र ग्रामीण भागामध्ये नवीन राहिलेली नाहीये. आपण हे आता पोहोचलेलो आहे, हे गाव आहे अडोशी.
अडोशी.
तर इथले जे स्थानिक लोक आहेत ते आज मला स्थानिक पत्रकार यांनी हा इथपर्यंत आणलंय. तर हा विकासाचा मुद्दा किंवा या गावापर्यंत येण्याची एकच आमची जी मागणी होती ती यासाठीच आहे की यांना येण्या जाण्यासाठीच रस्ता नाही म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो मित्रांनो. या ताईंना प्रश्न विचारला होता आम्ही, तर आम्ही रस्त्याने आलो, आता तुमच्या काही समस्या जाणून घेण्यासाठी आलोच नाही होत, आता आम्हालाच समस्या माहीत झाल्या आहेत. या रस्त्याचा प्रश्न आहे तुमचा ताई?
आमच्या रस्त्याचा प्रश्न आहे. 20 वर्ष झालं माझ्या लग्नाला, 20 वर्ष झालं आम्ही त्या रस्त्याचं भरपूर प्रयत्न केलेले होते, भरपूर मंत्र्यांक गेलो, सगळ्यांक गेलो, पण कोणी काय आम्हाला साथ दिलेली नाही आतापर्यंत. आणि आता हा चालू आमदार आहे का, याच्यापाशी आम्ही 2 वेळा गाड्या स्वतः पदरच्या गाड्या करून गेलो वर्गवण्या काढून, तरी पण तो आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. तो फक्त हा हा म्हणतो, त्याच्यावर पुन्हा त्याच्यावर काही विश्लेषणच घेत नाही. आणि त्याच्यामध्ये आता आम्ही 2 वर्षापूर्वी पण त्याच्या एक प्रस्ताव नेऊन दिलेले, तरी पण त्यांना काही आमच्या रस्त्याचा अजून काहीच केलेलं नाही.
या अगोदरचे आमदार होते त्यांच्याकडे पण गेले होतात का तुम्ही?
या अगोदरचे आमदार होते त्यांच्याकडे पण गेलेले आहेत. आम्ही नव्हतो गेलो, पण आमच्या मागची लोक होती ना, ती गेलेली होती.
हा, मग शरद सोनवणे अगोदर आमदार होते त्यांच्याकडे गेले होतात का?
हो, गेलतो.
त्याच्या अगोदर देखील आता तुम्ही म्हणताय तुमच्या लग्नाला 20 वर्ष झाली, म्हणजे हे दोनच आमदार झाले, अगोदरच्या पण आमदारांकडे गेलेच असतील इथले स्थानिक.
हा, इथले स्थानिक होते ते गेलेच असतील ना.
म्हणजे कुठल्याच आमदाराने आतापर्यंत या प्रश्नाला
आतापर्यंत ह्या रस्त्या काही पाहिला नाही, ही वस्ती कोणत्या कान्याकोपऱ्यात आहे ती पण आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी पाहिलेली नाही. इकडे वस्ती आहे का नाही त्याचा पण त्यांनी तपास नाही. फक्त मतदान आला का आमदार दारात आला, मतदान गेला का आदिवासी मेला, अशी तर आहे.
पर्यंत कुठले आमदार पोहोचलेत आतापर्यंत झाले?
कोणीच पोचलेला नाही आतापर्यंत देवराम लांडे सोडून.
मग आतापर्यंत तुम्ही 20 वर्ष म्हणताय, 20 वर्ष झाले तुमच्या लग्नाला, त्याच्या अगोदर पण हा प्रश्न असणारच, म्हणजे काय प्रश्नच नाही.
असणारच. हा.
म्हणजे आतापर्यंत 75 वर्ष होत आली, आतापर्यंत ह्या वाडीवरती आमदारच पोहोचले नाहीत.
आमदार नाही, कोणीच पोहोचला नाही. आमदारही पोहोचला नाही, खासदारही पोहोचला नाही. खासदार आता मागे इलेक्शन आला त्यावेळेस फक्त खासदाराची माणसं इथं आली. इलेक्शन झालं, अजून खासदाराचा तोंड कसं आहे तो पण नजर पडला नाही. त्यावेळेस आम्हाला आश्वासन देऊन गेला का तुमचा रस्ता चालू करणार. आता खासदार होऊन त्याला कमीत कमी 2 वर्ष व्हायला आली, पण तो आतापर्यंत आमच्या ह्या वस्ती आडोशी वस्ती कुठे तीच त्याला माहित नाही.
म्हणजे अमोल कोल्हेंनी स्वतः तुमच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला आश्वासन दिलंय?
हा, दिलत.
स्वतः त्यांनी आश्वासन दिलं होतं का?
हो, दिलत.
रस्ता सोडवाल असं आश्वासन दिलं होतं.
हो.
इथपर्यंत आले होते का ते?
ते नव्हते आले, पण त्यांची माणसं आली होती.
हा, म्हणजे अमोल कोल्हेंशी पण यांचा संवाद झालेला आहे.
हा, झालेले.
म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा आता महायुतीचं सरकार आहे, हे दोन्ही सरकार आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेत ना असं म्हणायचंय तुम्हाला?
हो. नाही पोहोचले.
मग आता या मीडियाच्या माध्यमातून आपण आमदार आणि खासदार यांना काय आव्हान कराल?
आमचा रस्ता आता आमचा रस्ता आहे का जो आम्हाला असं आश्वासन देतो ना का बुवा तुमचा रस्ता करणारच आम्ही, त्यालाच आम्ही मतदान करणार.